नमस्कार, मी अनिल धुपदाळे. DBC लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा आहे. सध्या बऱ्याचशा राज्यातील निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. महाराष्ट्र, झारखंड आणि याचबरोबर इतरही राज्यामध्ये निवडणुकीचं वारं आहे. त्या पार्श्वभूमीवर सध्या कार्यरत असलेले सरकार खास करून महिला मतदारांना आकर्षक अशा योजना आणत आहेत. आपल्या महाराष्ट्र सरकारने देखील लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत अनेकांना पहिला आणि दुसरा हप्त्याचा लाभ मिळालेला आहे. अशाच पद्धतीची झारखंडमध्ये देखील मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी त्यांच्या राज्यामध्ये योजना आणलेली आहे. या योजनेचं नाव आहे मैया योजना. आणि कालच 15 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे झारखंडला निवडणुकीच्या संदर्भात घेण्यात आलेल्या मेळाव्यामध्ये त्यांनी हेमंत सोरेन सरकारने सुरू केलेली मैया योजना या योजनेवर त्यांनी टीका केलेली आहे. त्यांनी काय म्हटले आहे हे पाहूया. हे पाहत असताना अशाच प्रकारे पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात पण येऊन बोलतील का, असे आता मीडिया प्लॅटफॉर्मवर चर्चा होऊ लागलेली आहे. चला तर ऐकूया पंतप्रधान मोदी झारखंड येथील हेमंत सोरेन सरकारने लागू केलेल्या आहे मैया योजनेबद्दल काय म्हणत आहेत.
इसलिए आपको ऐसे धोखेबाजों को सरकार से बाहर निकालना है. झूठा दिलासा था, उसे भी 2 महीने में बंद कर दिया गया. अब ये महिलाओं को पैसे देने के नाम पर गरीबों को फंसाने के लिए नए नए तिकड़म लगा रहे हैं. इसलिए आपको ऐसे धोखेबाजों को सरकार से बाहर निकालना है. साथ ये कुछ देने की बात करेंगे तो आपकी जेब पर डाका डालेंगे. मैया सम्मान योजना के नाम पर महिला.